Rotary club wisdom, Lido India solutions व ओबियंट स्टेप्स यांच्या संयुक्त विद्यमाने माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना ड्रोन उडवणे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी रोटरी क्लब विजडमच्या अध्यक्ष स्वाती यादव, समीर गुप्ते, सारंग बालंखे, जान्हवी फडणीस, हेमंत पुराणिक, मुख्याध्यापक वासंती बनकर, शिक्षिका मिनल एरंडे, लिडो इंडिया सोल्युशन्स व ओबियंट स्टेपजचे संस्थापक मिलिंद जाधव आणि त्यांची टीम, राजेश अंबिके, सारंग बेजलवार, अनिता बडवे, शुभम गिरी आदी मान्यवरांच्या बरोबरच मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना रोटरी क्लब विजडम अध्यक्ष स्वाती यादव यांनी सध्या ड्रोन हे अनेक बाबतीत उपयुक्त ठरत आहेत. या तंत्रज्ञानाची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूने या उपक्रमाचे आयोजन केल्याचे सांगितले.
Good morning. Me president Rotarian Swati Yadav of Rotary Club of Pune Wisdom आज गोलवलकर स्कूलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज ड्रोन वर्कशॉप इथे आम्ही अरेंज केलेला आहे. Lido India business solutions LLP यांच्या सौजन्याने आज आम्ही हे ड्रोन वर्कशॉप अरेंज करू शकलो इंटरॅक्ट स्टुडंट्ससाठी. सर, 25 ते 30 मुलं या योजनेचा, म्हणजे या ॲक्टिव्हिटीचा फायदा घेत आहेत आणि या मुलांना पूर्ण प्रशिक्षण आम्ही 4 ते 5 तासात देण्याचं आमचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि असेच वर्कशॉप्स बाकीच्या स्कूल्समध्ये पण आमच्या आम्ही घेणार आहोत. Thank you.
नमस्कार. माझं नाव नील सुशांत ताम्हणकर. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय या शाळेत शिकतो. आज आमच्या शाळेत रोटरी क्लब ऑफ विजडम यांच्या अंतर्गत ड्रोन प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमाचा मला तरी खूप फायदा झाला, कारण की आम्हाला ड्रोन कसे उडवायचे याच्याबद्दल माहिती दिली, तसेच ड्रोनबद्दल इतर माहिती दिली आणि याचा आम्हाला पुढील आयुष्यात करिअरमध्ये उपयोग होईल आणि असेच प्रयोग आमच्या ह्यात पुन्हा करत राहा असं मी विनंती करीन आणि.